हाय, हॅलो आणि नमस्कार बालमित्रांनो, तुमच्याच आपल्या आवडत्या गोकुळ कार्यक्रमात मी तुमचीच रेडिओ फ्रेंड रोहिणी तुम्हा सर्वच बालमित्रमैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करतेय. बालमित्रांनो, आजच्या कार्यक्रमात आपण सर्वप्रथम ऐकूया हे गीत. त्यानंतर आज एक इंटरेस्टिंग मालिका आपण ऐकणार आहात, ती म्हणजे माहिती तंत्रज्ञानाच्या युगात. चला तर या मालिकेत काय आहे हे जाणून घेऊयात. चला तर वळूयात आपल्या आजच्या मालिकेकडे, ऐकूयात माहिती तंत्रज्ञानाच्या युगात ही मालिका. तर मित्रमंडळींनो, अगदी चाकाच्या आणि अग्नीच्या शोधापासून मानव आज पोहोचलाय ते कम्प्युटर, इंटरनेट, रोबोट्स आणि अशाच कितीतरी मोठमोठ्या शिखरांपर्यंत. आज विज्ञानयुगात दररोज नवनवी संशोधनं होत असतात आणि त्याचा आपल्या दैनंदिन जीवनात वापर कसा करता येईल याचा शोध आपले शास्त्रज्ञ घेत असतात. हे नवे शोध आपल्यासाठी कसे फायदेकारक असतील यासाठीच ते झटत असतात आणि आपल्यासाठी घेऊन येत असतात एक नवीन सोयीस्कर आणि उपयोगाचं असं तंत्रज्ञान. आता ह्यातच लेझर लाईट्स तुम्हाला माहितीच असेल ना, आपण लेझरचे लाईट्स खेळतो. हो, हेच लेझर्स लाईट, पण मात्र त्याचा उपयोग किती मोठमोठ्या क्षेत्रात होतोय हे आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहात. म्हणजेच आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात या मालिकेत आपण जाणून घेणार आहात लेझर तंत्रज्ञान याविषयी. चला तर तुमची उत्सुकता आणखी न वाढवता सुरुवात करूयात आपल्या आजच्या मालिकेला. आपल्या आजच्या ह्या लेझर तंत्रज्ञान विषयावर माहिती देणार आहेत सोनाली फुलझेले. चला तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात या विषयासंबंधित सविस्तर माहिती.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयावर आधारित अत्यंत महत्त्वाचा विषय आणि महत्त्वाचा घटक म्हणजेच लेझर तंत्रज्ञान म्हणजेच लेझर टेक्नॉलॉजी या घटकाचा आपण या ठिकाणी आज सविस्तर आढावा घेणार आहोत. प्रथम विद्यार्थी मित्रांनो, लेझर तंत्रज्ञानाच्या विकासाची आपण ज्या वेळेला पार्श्वभूमी समजून घेतो त्यावेळेला आपल्याला प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये थोडंसं डोकावून पाहावं लागतं. मानव आपल्या गरजा भागविण्यासाठी झालेल्या विकासातून प्रगती करत विज्ञानाचा शोध या ठिकाणी त्यांनी लावला आणि त्यासाठी मानवाला भरपूर काळ लागला. त्याने सर्वप्रथम आगीचा, चाकाचा, धातूचा असे विविध शोध लावले आणि असा तो प्रवास करत सोळाव्या शतकाच्या शेवटी आणि सतराव्या शतकाच्या सुरुवातीच्या कालखंडामध्ये केपलर, त्यानंतर कोपर्निकस तसेच गॅलिलिओ आणि त्याच्यानंतर जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ न्यूटनने फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अंतराळ तंत्रज्ञानामध्ये मोलाचा कार्य केलेलं आपल्याला दिसून येतं.
प्राचीन मानवाने निसर्गाविरुद्ध या ठिकाणी झगडून स्वतःच्या फायद्यासाठी बहुतांच्या परिसरातून मिळणाऱ्या पदार्थांवर संस्कार करून जे तंत्रकौशल्य साध्य केलं त्याचं सविस्तर विवेचन म्हणजेच तंत्रज्ञान होय. यासाठी त्यांनी प्रयत्न प्रमाद पद्धतीचा या ठिकाणी उपयोग केला आणि तंत्रज्ञानातील वाढीची सामाजिक विकासातील महत्त्वपूर्ण भूमिका आरोग्य, शिक्षण आणि राष्ट्रीय सुरक्षा इत्यादी बाबतीमध्ये हे तंत्रज्ञानातील वाढीमुळेच या विकासास या ठिकाणी चालना मिळालेली आपल्याला दिसून येते. असे हे लेझर तंत्रज्ञान आहे. चार तंत्रज्ञानाचा आज आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये लेझर हे इलेक्ट्रॉनिक ऑप्टिकल साधन आहे आणि जे संयोजित प्रकाश प्रारणे सोडत म्हणजे याच्यातून या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची किरणे बाहेर पडत असतात. लेझर हे light amplification by stimulated emission of radiation या इंग्रजी शब्दाची आद्याक्षरे जोडून तयार केलेल्या शब्दाचे आहे. एकोणीसशे साठ मध्ये अमेरिकन शास्त्रज्ञ थैओद्रेल मेमनने एकवटलेल्या प्रकाशाची शलाका निर्माण केली आणि ती युजेस संशोधन प्रयोगशाळेत त्यांनी वापरली. त्यानंतर लेझर हा एक कित्येक अब्जाचा उद्योग बनलेला आपल्याला दिसून येतोय. लेझरचा वैविध्यपूर्ण उपयोग ऑप्टिकल स्टोरेज उद्योगांमध्ये या ठिकाणी बनलेला आपल्याला दिसून येतो आणि त्या माध्यमातून ऑप्टिकल स्टोरेज करणारी उपकरण जे कॉम्पॅक्ट, त्याच्यानंतर सी डी आणि डी व्ही डी प्लेयर्सच्या माध्यमातून आपल्याला लेझर डिस्कचा या ठिकाणी पृष्ठभाग स्कॅन करताना आपल्याला उपयोग होतो. इतर लेझरचे सुद्धा उपयोग जसे यांनी बारकोड या ठिकाणी वाचणारे लेझर प्रिंटर्स आणि लेझर पॉइंट सुद्धा लेझर उद्योगांमध्ये पोलाद कापण्यासाठी सुद्धा तसेच इतर धातू कापण्यासाठी सुद्धा या पॅटर्नचा वापर केला जातो. आणि त्या माध्यमातून विज्ञानात स्पेक्ट्रोस्कोपिन विशेषतः आणि वैशिष्ट्यपूर्ण तरंग लांबीमुळे किंवा पल्स लेझरच्या छोट्या पल्स कळामुळे या ठिकाणी लेझर वैद्यकशास्त्रात सुद्धा अंतर्गत शस्त्रक्रियेसाठी आणि कॉस्मेटिक उपयोगांमध्ये सुद्धा वापरले जातात. म्हणजे विविध प्रकारच्या लेझर ट्रीटमेंटमध्ये हे लेझर तंत्रज्ञान आपल्याला वैद्यकशास्त्रामध्ये सुद्धा वापरताना आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर हे जे काय लेझर तंत्रज्ञान आहे त्याचे अनेक वेगवेगळ्या प्रकारांमध्ये विभाजन केलं जातं. त्यामुळे सर्वप्रथम आपण लेझर तंत्रज्ञानाचे प्रकार जाणून घेऊया. सगळ्यात पहिला प्रकार जो आहे लेझर तंत्रज्ञानाचा तो म्हणजे गॅस लेझर. वेगवेगळ्या वायूंचा वापर करून हे लेझर तयार केले जातात, त्यांचा वेगवेगळा उद्देश असतो. आणि डेलियम निऑन लेझर वेगवेगळ्या तरंग लांबीचे तरंग सोडतात आणि सहाशे तेहतीस बल मीटरवर ऑपरेट होतात आणि याचा उपयोग शैक्षणिक क्षेत्रामध्ये कमी किमतीमुळे खूप मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला दिसून येतो. दुसरा जो लेझर तंत्रज्ञानाचा प्रकार आहे तो म्हणजे रासायनिक लेझर. हे लेझर रासायनिक अभिक्रियांमुळे तयार होतात आणि रासायनिक संयुगे खूप मोठ्या प्रमाणात ऊर्जा साठवितात. ते उत्सर्जन करणारा रासायनिक अभिक्रियांमुळे सुटत असावेत. अशा प्रकारच्या रासायनिक अभिक्रियांमुळे तयार होतात आणि रासायनिक संयुगे खूप मोठ्या प्रमाणात ऊर्जा साठवितात. ते उत्सर्जन करणारा रासायनिक अभिक्रियांमुळे सुटत असावेत. अशा प्रकारच्या अभिक्रिया ऊर्जा सोडतात आणि या ऊर्जेचा वापर लेझर प्रकाश झोतासाठी या ठिकाणी वापरला जातो. म्हणजे इथे सुद्धा या ठिकाणी रासायनिक लेझरचा सुद्धा विविध क्षेत्रांमध्ये वापर आपल्याला दिसून येतो. यानंतर तिसरा प्रकार आहे तो म्हणजे solid state laser ruby laser हा सुद्धा प्रकार यामध्ये आहे आणि लेझरच्या या प्रकारात तंतू लेझरचा सुद्धा देखील मोठ्या प्रमाणात समावेश होताना दिसतो. शेवटचा चौथा प्रकार आहे तो म्हणजे सेमीकंडक्टर लेझर. व्यावसायिक लेझर डायोड तीनशे पंच्याहत्तर नॅनोमीटर ते अठराशे नव्याण्णव तरंग लांबीची प्रकाश शलाका या ठिकाणी निर्माण करतात. कमी ऊर्जेचे लेझर डायोड लेझर प्रिंटर्स आणि C D D V D players यामध्ये सुद्धा वापरलेले आपल्याला दिसून येतात. तर या सेमीकंडक्टरचा वापर सुद्धा सी डी आणि त्याचबरोबर प्रिंटर्समध्ये लेझर प्रिंटरमध्ये सुद्धा होताना आपल्याला दिसून येतो. यानंतर लेझरचे इतर प्रकार सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. त्या इतर प्रकारांमध्ये आपण त्याचा एकत्रित विचार करणार आहोत. एक्झामर लेझर फायबर, होस्टेड आणि लेझर डाय लेझर अशा पद्धतीचे मुक्त इलेक्ट्रॉन लेझर एक्झॉटिक लेझरमध्ये सुद्धा प्रसार माध्यमे आणि इत्यादी वेगवेगळ्या प्रकारांमध्ये लेझरचा वापर या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येतो. तर असे अनेक वेगवेगळे प्रकार आपल्याला लेझर तंत्रज्ञानाचे पाहायला मिळतात. मग अशा या लेझर तंत्रज्ञानाचा वापर आज आपण या ठिकाणी पाहतोय की एकविसाव्या शतकामध्ये फार मोठ्या प्रमाणात होताना दिसतो. त्याचा वापर करून आज विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये मानवाने आमूलाग्र बदल, आमूलाग्र विकास केलेला आपल्याला पाहायला मिळतो. अशा या लेझर तंत्रज्ञानाची उपयुक्तता काय आहे, त्याचा उपयोग कुठे होतो, ते सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे. लेझर तंत्रज्ञानाचा सर्वात जास्त आणि अत्यंत महत्त्वाचा उपयोग हा वैद्यकशास्त्रामध्ये होताना दिसतो, ज्याला आपण मेडिकल सायन्स असे म्हणतो. लेझर हे वैद्यकशास्त्रामध्ये अंतर्गत शस्त्रक्रियेसाठी आणि कान, डोळा, मेंदू यासारख्या नाजूक भागांवरील शस्त्रक्रियेमध्ये वापरलेलं दिसून येतात. ज्या वैद्यकशास्त्रामध्ये, मेडिकल सायन्समध्ये, दवाखान्यामध्ये ज्या व्यक्तीचं या ठिकाणी डोळ्याचं आपण मोतीबिंदूचं ऑपरेशन ज्या वेळेला केलं जातं ते मोतीबिंदूचे ऑपरेशन सुद्धा लेझर तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी केले जातात. अत्यंत सोप्या पद्धतीने कुठल्याही प्रकारची या ठिकाणी शस्त्रक्रिया न करता या लेझर तंत्रज्ञानाचा वापर करून या ठिकाणी जो पेशंट आहे तो लवकरात लवकर घरी सुद्धा जाऊ शकतो. त्याचबरोबर मेंदूतील गाठी काढण्यात, दातांवरील किटन आणि मोडलेल्या हाडांवरील उपचारांमध्ये सुद्धा हे लेझर तंत्रज्ञान उपयोगाला येतं. तर अशा रीतीने वैद्यकशास्त्रामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात लेझर तंत्रज्ञानाचा वापर करताना आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर व्यावसायिक उपयोगामध्ये सुद्धा लेझर तंत्रज्ञान वापरले जातात. दैनंदिन जीवनामध्ये सुपर मार्केटमध्ये सुद्धा एकोणवीसशे चौऱ्याहत्तर मध्ये लेझर वापर हा बारकोड स्कॅन करण्यात आला. त्याचबरोबर लेझर डिस्प्लेयर्स या ठिकाणी एकोणवीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये आणलं गेलं आणि त्यानंतर जेव्हा सीडी प्लेयर्स घराघरांमध्ये या ठिकाणी जाऊन पोहोचला त्यानंतर एकोणवीसशे ब्याऐंशी मध्ये या लेझर तंत्रज्ञानाला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते. तेव्हापासून लेझरचा उपयोग हा वाढलेला दिसून येतो आणि लेझर प्रिंटर सुद्धा नंतर आलेल्या आपल्याला दिसून येतात. तर सैनिकी उपयोगामध्ये सुद्धा मिलिटरीमध्ये सुद्धा या लेझर तंत्रज्ञानाचा वापर होताना आपल्याला दिसून येतो. लक्ष्यभेदक यंत्रणा तयार करण्यामध्ये लेझरचा मोठा वाटा आहे. अचूक भेद करण्यासाठी, शत्रूच्या या ठिकाणांवर अचूक मारा करण्यासाठी या लेझर तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. एक्स रे लेझरच्या शोधापासून त्याचा सैन्यात प्रचंड ऊर्जा प्रभाव म्हणून ऊर्जावाहकपणामुळे सुद्धा उपयोग वाढलेला आपल्याला दिसून येतो. तसेच कम्युनिकेशन म्हणजेच संदेशवहन यंत्रणेमध्ये सुद्धा या लेझर तंत्रज्ञानाचा वापर होताना दिसतो. प्रकाशाची वारंवारता अधिक असल्यामुळे तांब्याच्या ताराऐवजी केसांसारखी बारीक काचेची तार काढून त्यातून लेझर किरण या ठिकाणी पाठवून हजार पट जास्त माहितीचं वहन या ठिकाणी करता येतं. फटाके, परावर्तक आरसे, रेल्वेचे सिग्नल्स हे सगळे ऑप्टिकल संदेशवहनाची अत्यंत महत्त्वाची उदाहरणं आहेत. यानंतर पर्यावरणामध्ये सुद्धा एन्व्हायरमेंटल या गोष्टीसाठी सुद्धा इथे लेझर तंत्रज्ञानाचा वापर होताना दिसतो. पर्यावरण अभ्यास, प्रदूषण नियंत्रण आणि पर्यावरण नियंत्रणामध्ये लेझरचा सुद्धा वापर या ठिकाणी आहे. लेझर प्रदूषकांचे प्रमाण रिमोट सेटिंग यंत्राने नमुने गोळा न करता करतात. प्राथमिक तंत्रज्ञान हे आहे की प्रकाश शलाका वातावरणात पाठविणं आणि विखुरलेल्या किंवा परावर्तित झालेला किंवा पाठवलेला प्रकाश शलाका अभ्यासणं याद्वारे आपण पर्यावरणात्मक अभ्यास, प्रदूषणाचा सुद्धा नियंत्रण या ठिकाणी करू शकतो. औद्योगिक उपयोगामध्ये सुद्धा लेझर तंत्रज्ञानाचा वापर होताना आपल्याला दिसतो. इलेक्ट्रॉनिक आणि सूक्ष्म इलेक्ट्रॉनिकमध्ये लेझर हे अचूक वेल्डिंग करण्यासाठी या ठिकाणी वापरतात. ही वेल्डिंग संपर्क विरहित असल्याने अशुद्धपणा बराच या ठिकाणी कमी होतो आणि ती दोन वेगवेगळ्या धातूंच्या जोड या ठिकाणी तयार करण्यासाठी देखील वापरतात. कापण्यासाठी आणि या ठिकाणी भोकं किंवा छिद्र पाडण्यासाठी सुद्धा लेझर तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. कार्बन डायऑक्साईडसाठी लेझर उद्योगांमध्ये अधिक प्रचलित असताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर आणखी काही उपयोग देखील आहेत. ग्रहांची अंतर मोजणे, होलोग्राम तयार करणे, वाहतूक पोलिसांसाठी सुद्धा वेग मोजणारी यंत्रणा यामध्ये हे लेझर तंत्रज्ञान वापरलं जातं. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात लेझर तंत्रज्ञानाने कसा विकास केला त्याचा इतिहास आपण थोडक्यात पाहिला आणि अशा या लेझर तंत्रज्ञानाचे प्रकार आणि त्याची उपयुक्तता आजच्या घटकांमध्ये आपण सविस्तर येथे अभ्यासली. धन्यवाद.
तर मित्रांनो, आजची आपली माहिती तंत्रज्ञानाच्या युगात ही मालिका तुम्हाला कशी वाटली? आज आपण लेझर तंत्रज्ञानाविषयी अगदी सविस्तर जाणून घेतलं सोनाली फुलझेले यांच्याकडून आणि नक्कीच लेझरचे विविध उपयोग आज कुठल्या कुठल्या क्षेत्रात होत आहेत याविषयी सुद्धा आपण छान अशी माहिती घेतलीत. पुन्हा अशाच काही नव्या माहितीसह भेटूयात आपल्याच माहिती तंत्रज्ञानाच्या युगात या मालिकेत. तर आजच्या या कार्यक्रमात या मालिकेबरोबरच इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवी माहिती, नवे विषय, त्याचबरोबर नव्या मालिका घेऊन तुमच्याच आपल्या आवडत्या गोकुळ या कार्यक्रमात. तोपर्यंत तुमच्याच रेडिओ फ्रेंड रोहिणीचा तुम्हा सर्वच बालमित्रमैत्रिणींना टाटा, बाय बाय.